तर या ऊस ऊस पिकासाठी हे जे आपण ऊस पीक इकडे बघतोय, तर या ऊस पिकासाठी तर केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि ती टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर या ऊस पिकाला जो काही रिझल्ट आला तो आज शूटिंग करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. तुम्ही या ऊस पिकाला टेक्नॉलॉजी वापरली केरन टेक्नॉलॉजी, तर तुम्हाला काय काय बदल जाणवले या पिकामध्ये, जरा आम्हाला शेतकरी बंधूंना आमच्या सगळ्यांना सांगा.
हो हो नेहमीपेक्षा हा चांगला रिझल्ट आहे.
किती आळवणी आणि किती फवारणी घेतलेला?
दोन आळवणी आणि दोन तीन फवारणी
दोन आळवणी आणि तीन फवारणीला घेतलेल्या आहेत.
तीन घेतलेले आहेत.
हां, दोन आळवणीमध्ये आणि तीन फवारणीमध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवला या पिकामध्ये?
नाही, ह्याच्यात मुळात म्हणजे मातीचा प्रकार चांगला होतो, कर्व चांगला वाढतो आणि रा माती भुसभुशीत होते, त्यामुळे पिकं वाढायला मदत होते, फुटवे चांगले येतात आणि पेराची संख्या पण वाढायला लागते.
पेऱ्यांची संख्या वगैरे वाढलेली आहे. तर आपण बघूया प्रत्यक्षात पेऱ्यांची संख्या किती वाढलेली आहे आणि जाडी कशी झाली आहे ऊस पिकाची आपण प्रत्यक्षात बघणार आहोत. तर त्या त्यापूर्वी तुम्ही सगळेजण हे ऊस पीक बघायला आलेले शेतकरी आहात, बरोबर ना?
हो बरोबर.
हां, तुम्हाला हे ऊस पीक बघून काय वाटतं की उत्पादन चांगलं निघेल का, किंवा काय तुमचं मत काय याबद्दल बोला.
आमचे मत आहे द- क्विंटल दोन पड दोन टन पडणार.
दोन टन पडेल असं तुम्हाला वाटतंय.
हां.
अच्छा सर, तुम्हाला काय वाटतं?
नाही, रिझल्ट चांगला आहे.
सर तुम्ही बोला.
चांगला आहे रिझल्ट. काय रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट.
उंची बिंची आहे चांगली आहे, जरा जाडीला आहे.
हां, पण आता पेऱ्यांची संख्या मोजून बघणार आहोत. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, नऊ, तेरा, चौदा, पंधरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस.
बावीस पेऱ्यांवरती हा ऊस गेलेला आहे. तर एकदम खतरनाक जाडी इथं आपल्याला बघायला मिळते.
हम्म.
ठीक आहे, ही इथं अशी ही जाडी सुद्धा मस्त झालेली आहे,
काय भारी आहे.
हातात बसत नाही असं इतकी जबरदस्त जाडी ही आपल्याला इथं बघायला मिळते.
हा, काय काय
शिवाय पेरांची साईज वितीपेक्षा लांब आहे, वीत हा मधल्या.
हम्म.
हा, तर ह्या पेऱ्यांची साईज सुद्धा बघायला मिळते. सगळी पेरं अशी लांब सडक पडलेली दिसत आहेत. आता जमिनीतली तर माती एकदम चायपत्तीसारखी भुसभुशीत माती एकदम बघायला मिळते आपल्याला.
हा, भुसभुशीत झालं.
तर इतका जबरदस्त ब बदल झाल्याशिवाय ह्या पांढऱ्या मुळ्या सुद्धा आपल्याला इथं बाहेरच आलेल्या ह्या बघायला मिळत आहेत.
हो, त्याचा शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, साडे दहा महिने झाले.
व्हरायटी कुठली आहे सर ही आणि किती महिन्यांचा ऊस आहे? तर केरन टेक्नॉलॉजी तुम्ही वापरून समाधानी आहात, सल्ला द्याल.
केरन टेक्नॉलॉजीचा चांगला उपयोग होतो आणि ऑर्गॅनिकमुळं जमिनीची परत चांगली होते आणि ऊसाचं उत्पादन वाढतं, हे आम्ही सांगू शकतो त्यांना.
ठीक आहे, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल केरन परिवार आपला आभारी आहे. धन्यवाद.
पाणी.
बोट बी चालत नाही.
हा, बारीकच आहे.
त्यात आहे योग्य. लई लागणार असली तर घेतली.